नमस्कार मित्रांनो, तर जी एस पेपर फोर दोन हजार तेवीसच्या ॲनालिसिसचा जो काही व्हिडिओ आपण अपलोड केला होता त्या व्हिडिओला जबरदस्त रिस्पॉन्स तुम्ही दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि जेव्हा आपण रिव्हर्स इंजिनिअरिंगची बॅच सुरू केलेली आहे पी वाय क्यू ॲनालिसिसची, त्याचवेळी आपल्याला खूप जास्त मेसेज आले की सर तुम्ही स्टॅटिक पोर्शनची बॅच सुरू करा, आम्हाला स्टॅटिक पोर्शन शिकायचं आहे. आणि याच विनंतीला मान देऊन मी स्टॅटिक पोर्शनची सुद्धा बॅच सुरू केलेली आहे. स्टॅटिक पोर्शनमध्ये जी एस पेपर फोरचा सर्व सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. त्यासोबतच या स्टॅटिक बॅचमध्ये तुम्हाला पी वाय क्यू ॲनालिसिससुद्धा मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला ही जी काही बॅचची आहे आपली रिव्हर्स इंजिनिअरिंगवाली बॅच, ठीक आहे, पी वाय क्यूची, ही वेगळी बाय करण्याची काही एक गरज नाही आहे, कारण आपण याच बॅचमध्ये आपल्या स्टॅटिक पोर्शनच्या बॅचमध्ये हे पी वाय क्यू ॲनालिसिस देत आहोत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला फक्त एकच बॅच बाय करायची, ती म्हणजे स्टॅटिक पोर्शनवाली बॅच बाय करायची. पण काही लोक असे असतील की ज्यांना फक्त पी वाय क्यू ॲनालिसिस पाहिजे, ते P Y Q analysis buy करू शकतात ही बॅच. ठीक आहे, तर या बॅचमध्ये पी वाय क्यू ॲनालिसिसच्या बॅचबद्दल आधी सुरुवातीला बोलूया, त्याच्यानंतर मग आपण स्टॅटिक पोर्शनवरती जाऊ. पी वाय क्यू ॲनालिसिसच्या बॅचमध्ये दोन हजार एकोणीसपासनं दोन हजार तेवीसपर्यंतचे जे सगळे पेपर आहेत, G S paper four economics यांचा ॲनालिसिस झालेला आहे. सोबतच सायन्स अँड टेकचा ॲनालिसिस पण होणार आहे, पण ते प्रिलिम्सच्या नंतर होणार आहे, प्रिलिम्सच्या नंतर होणार आहे. ओके, सो सर काही जणांचा डाऊट असा सुद्धा होता की सर तुम्ही प्रिलिम्सच्या नंतर बोलताय पण मेन्स ही आपली सहा महिने पुढची झालीच नाही तर काय करायचं, बॅचची व्हॅलिडिटी तर सहा महिने आहे. जोपर्यंत मेन्स होत नाही तोपर्यंत तुमच्याकडे ही बॅच असेल, पी वाय क्यूची बॅचसुद्धा आणि स्टॅटिक पोर्शनची बॅचसुद्धा. व्हॅलिडिटी कधीही संपू द्या, मेन्स जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमच्याकडे तुमच्याकडे दोन्ही बॅचेस असतील. जर समजा मेन्स डिले झाली तर बॅचची व्हॅलिडिटी तुम्हाला वाढवून मिळेल, पण एक अट त्यामध्ये आहे की तुम्हाला फक्त तीनच व्ह्यूज मिळणार आहेत, थ्री व्ह्यूज तुम्हाला मिळणार आहेत, ही मात्र एक अट आहे. ठीक आहे, आणि आता आपण पी वाय क्यू ॲनालिसिसच्या बॅचबद्दल बोललेलो होतो, तर आपण आता स्टॅटिक पोर्शनच्या बॅचबद्दल बोलूया. पहिल्यांदा डाऊट येतो की नोट्स मिळतील का सर? येस, नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मिळणार आहेत. दोन हजार तेवीसच्या बॅचसाठी जे काही मी नोट्स तयार केले होते ते तर तुम्हाला मिळणारच आहेत, पण ते नोट्स तुम्हाला अपडेट करून मिळतील. ठीक आहे, प्रत्येक जी काही पी डी एफ आहे ती अपडेट केल्या जाईल. दोन हजार तेवीसमधले जे काही स्टुडंट्स आहेत माझ्या बॅचचे त्यांच्याकडे ते नोट्स असतीलच, पण त्यांनी आता नवीन नोट्स त्यांना प्रिंट करायला लागतील, कारण अजून काही ॲडिशन त्याच्यामध्ये होणार आहे. किंवा मग जो काही दोन हजार तेवीसचा पेपर होता पूर्णपणे I opening paper होता, I opener paper त्याला आपण म्हणू शकतो, आणि वेगळ्या पद्धतीने त्यांनी डिझाईन केलं होतं पेपर, आणि ह्याला टॅकल करण्यासाठी आपल्याला थोडं वेगळ्या पद्धतीने जावं लागेल, थोडंसं डीपली करावं लागेल, आणि या कारणासाठी आपल्याला नोट्स अपडेट करावे लागतील. सो नोट्स तर तुम्हाला मिळणार आहेत, पण ग्रॅज्युअली ते एक एक पी डी एफ त्याच्यामध्ये अपलोड होणार आहे. यासोबतच तुम्हाला जे काही मागच्या वर्षीचे पेपर आहेत किंवा मागच्या वर्षीचे नोट्स आहेत ते तुम्हाला अपलोडेड मिळतीलच. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मागच्या वर्षीचे सगळे व्हिडिओ दोन हजार तेवीसच्या बॅचचे हे सुद्धा मिळतील. यामधून तुम्हाला हे पण व्हेरीफाय करता येईल की मी जे शिकवलं होतं ते किती आलं, हे सुद्धा तुम्हाला तिथं व्हेरीफाय करता येणार आहे की ट्वेंटी ट्वेंटी थ्री बॅचचे व्हिडिओ ऑलरेडी तुम्हाला मिळतील ते, आणि त्यामध्ये तुम्हाला दिसेल की जसे जसे क्वेश्चन्स दोन हजार तेवीसच्या बॅचमध्ये आलेले आहेत त्याचा पुरावासुद्धा किंवा प्रूफसुद्धा मी तुम्हाला टाकला होता पी डी एफच्या स्वरूपामध्ये. ठीक आहे, पन्नास क्वेश्चन, पन्नास ते साठ क्वेश्चन्स डायरेक्टली थेट तुम्हाला दिसतात. काही क्वेश्चन खूप इझी असतात, ते मला क्लेम करून काही त्याच्यामध्ये क्रेडिट घ्यायचं नाही, सगळ्या सोर्सेसमध्ये किंवा सगळ्या पुस्तकात ते असतात. मला फक्त अशाच क्वेश्चनचं क्रेडिट हवं आहे की जे क्वेश्चन आपल्या रेग्युलर सोर्समध्ये कव्हर झालेले नाही आहेत. आणि असे क्वेश्चन्स मी टाकले होते बरेच की ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की बऱ्यापैकी क्वेश्चन्स जे आहेत अनकन्व्हेन्शनल ते क्वेश्चन्स आपण कव्हर केले होते. एक्सेप्ट काही असा फॅक्ट आहे, डेटा आहे की जो कुठला तरी इकॉनॉमिक सर्वेमधनं विचारला आहे आणि कुणीही ते वाचलेलं नाही किंवा वाचण्यात आलेलं नाही, अशा गोष्टी एक दोन झाल्या असतील मिस, पण बऱ्यापैकी आपण कव्हर केलेलं इथं दिसतं. इकॉनॉमिक सर्वेसुद्धा आपण गेल्या वर्षी कव्हर केला होता महाराष्ट्राचा सिलेक्टिव्ह, ॲग्रिकल्चर टॉपिक असेल, इन्फ्रास्ट्रक्चर टॉपिक असेल, हे आपण टॉपिक कव्हर केले होते, इंडस्ट्री टॉपिक असेल हे कव्हर केले होते. यावर्षीसुद्धा आपल्याला या स्टॅटिक पोर्शनच्या बॅचमध्ये महाराष्ट्राचा इकॉनॉमिक सर्वे खूप इनडेप्थ घ्यायचा आहे. महाराष्ट्राचा इकॉनॉमिक सर्वे त्याच्यामध्ये आपल्याला इनडेप्थ घ्यायचा आहे आणि सोबतच आता महाराष्ट्राच्या इकॉनॉमिक सर्वेचे जे काही व्हिडिओ आहेत ते ग्रॅज्युअली अपलोड होताना तुम्हाला दिसतील. सो आता तुम्हाला सुरुवात आपण या बॅचची अशी पी वाय क्यूपासून केली आहे आणि पी वाय क्यूच्या दृष्टिकोनातून आपण जर तयारी करायला सुरुवात केली तर आपल्याला एकदम पिन पॉईंटेड तयारी होते, आपला वेळ वाया जात नाही, आपल्याला एक्झॅक्टली कळतं की नेमकं काय प्रिपेअर करायचं आणि काय सोडून द्यायचं आहे. आणि हे कळणं खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि हे कळालं तुम्हाला तरच तुमच्या अभ्यासाला एक दिशा येते. पी वाय क्यू हे तुम्हाला दिशा देण्याचं काम करतात, दिशादर्शक म्हणून काम करतात आणि मी तुम्हाला एक मेंटॉर म्हणून काम करणार आहे, मेंटॉर म्हणून, आणि मी सुद्धा तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनची दिशा मीच ठरवणार आहे आणि मी पूर्णपणे ही जबाबदारी घेतो, कारण माझा पर्सनल परफॉर्मन्स तुम्ही बघू शकता की एटी एट मार्क्स मला जी एस पेपर फोरमध्ये दोन हजार बावीसला मी स्कोअर केलेले आहेत आणि या भरोशावरती तुम्ही मला ट्रस्ट करू शकता. आणि जे काही आपले जुने विद्यार्थी आहेत आपल्या बॅचचे त्यांना पण तुम्ही विचारू शकता की सरांनी जे काही नोट्स वगैरे दिले होते किंवा मग व्हिडिओजमध्ये जे सांगितलं होतं त्यामधलं काही आलं आहे का हे विचारून तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. सो टाईम ड्युरेशन जर बॅचच्या बाबतीत बोललो आपण तर कधीपर्यंत बॅच कंप्लीट होईल हा एक डाऊट मुलांचा येतो. तर पंधरा सप्टेंबरपर्यंत आपण ही बॅच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूया, पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि यामधला काही पोर्शन राहू शकतो पण तो आपण जर राहिलाच समजा एक्सेप्शनल केसेसमध्ये तर आपण ते प्रिलिम्सच्या नंतर घेऊ शकतो. आता सगळं काही डिपेंड करतं प्रिलिम्सच्या डेटवरती की आयोगाने समजा प्रिलिम्सची डेट अलीकडे डिक्लेअर केली तर आपल्याला आधी काही गोष्टी लवकरात लवकर कंप्लीट करून बाकीचा जो पोर्शन आहे तो प्रिलिम्सच्या नंतर घ्यावा लागेल. पण सेवन्टी टू एटी पर्सेंट जो काही सिलेबस आहे तो आपला प्रिलिम्सच्या आधीच कव्हर होईल, सेवन्टी टू एटी पर्सेंट, आणि एक ट्वेंटी पर्सेंट राहिला असेल मायनर गोष्टी, मायनर थिंग्स ते कंप्लीट होतील प्रिलिम्सच्या नंतर. त्यानंतर व्ह्यूच्या बाबतीत तर मी तुम्हाला बोललोच की तीन व्ह्यूज हे तुम्हाला या बॅचमध्ये देण्यात आलेले आहेत. ठीक आहे. आता स्टॅटिक पोर्शनच्या फीसबद्दल बोलाल तर स्टॅटिक पोर्शनची फीस ही आपण पंचवीसशे सदु सदुसष्ट रुपये ठेवली आहे. यामध्ये तुम्हाला P Y Q plus content हे दोन्ही मिळेल. तुम्हाला पी वाय क्यूची बॅच जी आपण नऊशे नव्याण्णव रुपयाची ठेवली होती ती तुम्हाला वेगळी बाय करण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्हाला या twenty two thousand five hundred and sixty seven रुपीजमध्ये P Y Q आणि कॉन्टेंट दोन्ही मिळणार आहे. ठीक आहे. आता ही जी फीस ठेवली आहे ती खूप इनिशियल लेवलला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ही फीस जी आहे ती वाढणार आहे, तीन हजार किंवा साडेतीन हजार रुपये ती फीस होऊ शकते.
कारण यामधले जे काही तास आपण आधी एस्टिमेट केले होते ते तास हे डायरेक्टली दुप्पट झालेत, कारण पी वाय क्यू अनालिसिस खूप जास्त डेप्थ इन डेप्थ चाललेलं आहे. प्रत्येक वर्षाचं अनालिसिस जवळपास चार तास चालतं आणि ह्या चार तासांनी आपण जर कॅल्क्युलेट केलं दोन हजार एकोणीसपर्यंतचे क्वेश्चन, एकोणवीस, ठीक आहे, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस, ठीक आहे, तर आपल्याला पाच गुणिले चार म्हणजे जवळपास वीस तास, मी म्हणेन की ते पंचवीस तासापर्यंत पी वाय क्यू अनालिसिस होईल. आणि बाकीचा जो काही पोर्शन आहे स्टॅटिक पोर्शन त्याचे तास तुम्ही जर मध्ये इन्क्लूड केले तर एक अंदाजित पंचेचाळीस तासापर्यंत ती बॅच जाऊ शकते, फोर्टी फाय आवर्स. मग हे जे काही नंबर ऑफ आवर्स आहेत ते जास्त आहेत, त्यामुळे आपल्याला ही फीस वाढवावी लागू शकते. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करा. त्यानंतर आता पुढचा एक डाऊट असतो की सर सायन्स अँड टेक होणार आहे का बॅचमध्ये, तर यस, सायन्स अँड टेकसुद्धा आपण कव्हर करणार आहोत, पण सिलेक्टिव्ह पोर्शन त्याचा कव्हर करणार आहोत आणि तो सुद्धा पूर्व परीक्षेच्या नंतर आपण science tech science and tech cover करणार आहोत. ज्या टॉ ज्या टॉपिकमधनं आपल्याला रिवॉर्ड मिळेल, ज्या टॉपिकमधनं आपल्याला काहीतरी मार्क्स येऊ शकतात, असे टॉपिक आपण टार्गेट करून करणार आहोत. तर आता बॅच कुठे बाय करायची, तर बॅच ही तुम्हाला व्ही बी अकॅडमीच्या ॲपवरती बाय करायची आहे. व्ही बी अकॅडमीची जी काय बॅच आहे तुम्ही तिथून प्ले स्टोअरवरून ते ॲप डाउनलोड करून करू शकता. आणि जर डाऊट आलाच तर मला ह्या नंबरवरती कॉल करू शकता, eight six triple zero one two three four three. ठीक आहे, सोबतच तुम्ही हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, व्ही बी नॉमिक्स आणि V B I S academy, यावरती तुम्हाला सगळे अपडेट वगैरे मिळणार आहेत. ठीक आहे, सो अशा प्रकारे एकंदरीत आपलं स्वरूप होतं बॅचचं वगैरे. त्यामुळे डाऊट्स तुमचे जे होते, बरेच मुलं मला मेसेज करत होते की सर कसं काय वगैरे, तर हे सगळे डाऊट्स तुमचे ॲड्रेस झाले असतील आणि डाऊट्स ॲड्रेस झाले नसतील तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, eight six triple zero one two three four three या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, thank you, भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.